नमस्कार मित्रांनो, आता वाजलेले आहेत दुपारचे 2:15. आता बाहेर सध्या कडकडीत ऊन आहे. त्या उन्हामध्ये आम्ही आता आमच्या गावामध्ये एक विहीर आहे, तोरसकरांची विहीर, तिथं आम्ही पोहायला निघालो. पोहायला जाण्यासाठी अशी शेतातनं वाट आहे, तुम्ही बघू शकता. आणि माझ्यासोबत आहे शिवतेज पाटील आणि त्याच्या पुढे श्रेयस साळवी. आता जाता आम्हाला इथे चिंचेचं झाड दिसले. ही अशी इथं चिंचांना दगड मारायला लागल्यात बघा. चिंचा पडलेल्या आहेत. एका दगडात आम्हाला एवढ्या चिंचा सापडल्यात.
ही विहीर आहे जिथे आम्ही आत्ता पोहणार आहे. पोहून झालेलं आहे आता आमचं.